वकील साहेबांनी अधिकृतपणाने या कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर केलेलं आहे. निश्चितपणानं हे कार्यालय कामोठेवासियांच्या सेवेमध्ये रुजू झालेलं आहे. या कार्यालयातून कामोठेवासियांना भेटणाऱ्या भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत, पाणी, रस्ता, अस्वच्छता, या सारे प्रश्न आहेत, प्रॉपर्टी टॅक्सचा विषय आहे, नसलेली वाहतूक सेवा आहे, प्रचंड प्रदूषणाचा प्रश्न आहे, धुरळ्यानं भरलेली सारी शहर आहेत, या साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आगामी कालखंडामध्ये आपल्याला या ठिकाणी लाईनवर आणायच्या आहेत. जनतेला एक स्वच्छ प्रशासन, कार्यक्षम प्रशासन द्यायचं आहे. केवळ पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा हे राडगाडं जे आमदार प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी पनवेलमध्ये राबवलेलं आहे, त्याला ब्रेक लावून जे समजूतदारपणा उरणवासियांनी दाखवला तोच समजूतदारपणा कामोठेवासियांनी दाखवावा अशी विनंती करायला आम्ही आलोय. होत असताना अगदी अंतिम टप्प्यावर आलोय आपण आणि कदाचित आज किंवा उद्या आपण आपले उमेदवार जाहीर करणार आहोत. निश्चितपणानं जागा कुणाला कुठल्या हे जाहीर झालेलं असलं तरी अंतर्गत आपले जे इच्छुक उमेदवार आहेत त्याच्यातून आपल्याला मार्गक्रमण करून उद्याच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. हे काम करत असताना आपल्याला एका गोष्टीची दखल या ठिकाणी घ्यावी लागणार आहे की जागा आपल्या वाट्याला चार पाच आणि इच्छुक दहा बारा अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बाकी साऱ्या सहकाऱ्यांना कुठेतरी ऍडजस्टमेंट करावी लागणार आहे, थांबावं लागणार आहे. पण मीच उमेदवार आहे या भावनेनं साऱ्यांनी काम करायचं आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या साऱ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल की ही निवडणूक ही पनवेलवासियांच्या एकंदर भवितव्याची निवडणूक आहे. आज आपल्यातले बारीक छोटे मोठे मतभेद आपण बाजूला काढले नाहीत, आज आपण एकजिनसीपणानं महाविकास आघाडी म्हणून राहिलो नाही तर उद्याच्या कालखंडामध्ये त्याची किंमत ही या पनवेल महानगरातील नागरिकांना मोजावी लागणार आहे. जे हाल अपेष्टा आपण भारतीय जनता पक्ष प्रशांत ठाकूर यांच्या राजवटीत भोगतोय त्याच्यापेक्षाही जास्त वाईट दिवस पुन्हा त्यांना सत्ता मिळाली तर येणार आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण चोख कामगिरी बजावून या ठिकाणी महाविकास आघाडीला विजयाच्या दिशेनं नेण्यामध्ये महत्वाचा वाटा उचलायचा आहे. मागच्या वेळेलाच कदाचित शेतकरी कामगार पक्षाची काँग्रेस राष्ट्रवादीच्या सहकार्यानं सत्ता आली असती पण कामोठा असेल, खारघर असेल, या दोन महानगरांनी आणि खांदा म्हणून नवीन पनवेलने निराशा केली आणि जनतेच्या नशिबी या ठिकाणी ह्या हालापेष्टा आठ वर्ष भोगणं आलं. सतरा साली निवडणूक झालेली होती आणि आज आपण या ठिकाणी अठ्ठावीस डिसेंबरच्या संध्याकाळी ज्या वेळेस चर्चा करतोय त्या प्रदीर्घ काळामध्ये भाजपवाल्यांनी या नगर महापालिकेला लूट लूट लुटायचं काम केलेलं आहे. प्रचंड भ्रष्टाचार, रस्त्याचं काम असेल, गटरचं असेल, सेवरेज लाईन असेल, सेवरेज लाईन न टाकता वरवरचे तीन तीन थर बदलून चेंबरचे या ठिकाणी बिलं काढली गेली आहेत. त्यामुळे या साऱ्या गोष्टीचं आपण आकलन केलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोक अभ्यंग स्नान करत असताना पाण्या विना या ठिकाणी आपल्याला स्नान करता आलं नाही. दिवाळीच्या काळात ही परिस्थिती आहे. आपल्याला मात्र अभ्यंग स्नान राहिलं बाजूला, मोर्चे घेऊन कामोठ्याच्या पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयावर जावं लागलेलं आहे. या साऱ्या गोष्टीची आठवण आपण ठेवली पाहिजे. आपल्या करातून जो पैसा जमा झाला त्याची अक्षरशः विल्हेवाट लावलेली आहे. त्याचा एकही रुपयाचं काम जनतेला सोयी सुविधा करायला लावलेलं नाही. त्या पैशातून काय केलं तर महापौराचा बंगला बांधताय, आयुक्तांचा बंगला बांधला, राजीव गांधी स्टेडियम मैदानावर क्रिकेटचं स्टेडियम बांधलं, पण ते दिलीप वेंगसरकरांच्या अकॅडमीला बहाल केलं. त्या ठिकाणी पनवेलकर खेळू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. मैदानं नाहीत, उद्यानं नाहीत, रस्त्याची दुर्दशा, रस्त्यावर सेवरेज लाईनचं पाणी, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, पण सेवरेज लाईनच्या पाण्यामध्ये पाय टाकल्याशिवाय आपल्याला हलता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि या साऱ्या परिस्थितीला आपल्याला बदलवायचं आहे. शिक्षणाच्या सुविधा नाही, आरोग्याच्या सुविधा नाहीत, उद्यानं नाही, मैदानं नाही, तरुणांना रोजगार देण्याच्या दिशेनं उपक्रम नाही, महिला सक्षमीकरणाचा उपक्रम नाही, तर आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी असा कारभार या ठिकाणी चाललेला आहे. परिवहन सेवेच्या नावावर एकही बस नाही, पण दहा कोटीचे बस थांबे, ज्या बस थांब्याची किंमत आठ नऊ लाखाच्या वरती होणार नाही, पण सत्तावीस लाखाला एक बस थांबा अशा बस थांबे त्या ठिकाणी उभारले आणि भ्रष्टाचार केलं. साऱ्या गोष्टी, रस्त्याच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार, नाले सफाईपासून पावसाळ्यानंतरची सफाई जी असते मान्सून नंतरची, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, साऱ्याच गोष्टीमध्ये भ्रष्टाचार शिवाय या मंडळींनी काही केलं नाही आणि त्या भ्रष्टाचारी पैशाचं वाटप या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना केलेला आहे. तोच पैसा उद्या आपल्याकडे येणार आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण मतदान करा, मतदानाचा लिलाव नाही. एवढं काम आपण करायचं आहे. जनतेपर्यंत या साऱ्या गोष्टी पोहोचवायच्या आहेत आणि आपण जर जनतेपर्यंत पोहोचलो तर निश्चितपणानं जनता आपल्याला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या कार्यालयाचं उद्घाटन जे नारायण शेठ गरज साहेबांनी जाहीर केलंय, या कार्यालयातून सर्वसामान्य कामोठेवासियाची कामं मार्गस्थ होतील हा विश्वास व्यक्त करून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.